तर patrika बघणं हे का गरजेचं आहे? कारण तुमचा जन्म जो झालेला आहे तो ज्या नक्षत्रावर झालेला आहे त्या नक्षत्रावर होण्यासाठी तुमचं पूर्वकर्म हे कारणीभूत असतं. म्हणजे तुम्ही पूर्वजन्मामध्ये, म्हणजे एकच जन्म नाही तर अनेक जन्मामध्ये जे काही कर्म केलंय त्या कर्मस्वरूपामध्ये तुम्हाला मनुष्य जन्माची प्राप्ती झालेली आहे आणि ह्या जन्मामध्ये तुम्ही त्याच नक्षत्रावरती जन्म घेता ज्या नक्षत्रानुसार तुमचं पूर्वकर्म आहे. सो ह्या जन्मामध्ये असलेल्या अडचणी किंवा ह्याच्या पुढे तुम्हाला ज्या काही अडचणी येणार असतील किंवा काही प्रॉब्लेम असतील तर ते बघण्यासाठी जन्मपत्रिका हे अत्यंत योग्य आणि उपयुक्त साधन आहे. patrika का? तर ज्या नक्षत्रावर तुमचा जन्म झालाय त्या नक्षत्राचा अभ्यास करून तुमच्या आयुष्यात असलेल्या अडचणींवरती आपण योग्य उपाय शोधू शकतो आणि तो उपाय करून आपण अनेक अडचणींमधनं बाहेर पडू शकतो. सो जन्मपत्रिका म्हणजे तुमच्या कर्माचा आरसा आहे आणि तो आरसा बघितल्याशिवाय आपल्या चेहऱ्यामध्ये किंवा आपल्या पेहरावामध्ये काय प्रॉब्लेम आहे हे आपल्याला कळणार नाही. त्यामुळे आपल्याला अडचणीतून बाहेर पडण्यासाठी जन्मपत्रिकेला कुठलाही पर्याय नाही. ज्यांच्याकडे ती जन्मपत्रिका उपलब्ध नाही आहे त्यांच्यासाठी हस्तरेषा आणि प्रश्नकुंडली हे दोन पर्याय उपलब्ध आहेत. हस्तरेषा म्हणजे काय? तर आपल्या हातावर असलेल्या रेषा, ज्याच्यामुळे आपल्याला कळतं की आपल्या भविष्यामध्ये काय होणार आहे किंवा पूर्वजन्मामध्ये ज्या काही गोष्टी झाल्या त्याचा काय संबंध आहे. आणि प्रश्नकुंडली याचा अर्थ ज्या वेळेला तुम्हाला एखादा प्रश्न पडलाय किंवा एखादी अडचण आली आहे ती वेळ ही आध्यात्मिक किंवा युनिव्हर्सच्या एनर्जीशिवाय होऊ शकत नाही. म्हणजे एखाद्या गोष्टीतनं बाहेर पडण्यासाठी जेव्हा तुम्हाला प्रश्न पडतो की बाबा मी हे कोणाला तरी विचारेन किंवा मी हे कोणाला तरी सांगेन, त्यावेळेस तुमचा त्या अडचणीमधनं बाहेर पडण्याची वेळ आलेली असते. त्यामुळे त्या वेळेनुसार जर आपण प्रश्न kundali बनवली तर आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळून आपण अडचणीतून बाहेर पडू शकतो. सो कोणालाही मार्गदर्शन नाही किंवा कोणी अडचणीतनं बाहेर पडणार नाही असं नाही आहे. सो आपल्या प्रत्येक अडचणीमधनं बाहेर पडण्यासाठी, त्याचं डायग्नोसिस करण्यासाठी जन्मपत्रिका ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्याचं योग्य मार्गदर्शन तुम्हाला ब्रह्मतेज या संस्थेमध्ये नक्की मिळणार आहे. धन्यवाद.